आता लग्नात एक फाजील पद्धत आली, मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार. गेट केलंय आता. तू नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता नव्याण्णवला झालाय, नाही तर पस्तीसलाच होता पाहिला. त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं, त्या नवरी मागं दोन चार याडपाट पोरी. आता एक नवीन भांग आणला, एक बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची, चला हवा येऊ द्या. हो कलवरीनं असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं खाली. पाहता काय माहित.
काय
एक जग सांगा ना, एक एक जग सांगा ना, एक एक जग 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 सांगा ना, सांगा ना, एक जग जग.
हे हे बघा, मी सेलिब्रिटी आहे.
जी लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? हे आहे पण इतका खरं बोलतो म्हणल्यावर यालाच. अशी कितीतरी लोक आहेत का बुद्धी नाही. हो चांगले. एखाद्या ग्रामपंचायत सदस्याला जर ग्रामसेवकनं इंग्रजी शिवी दिली तो तो वन्स मोर म्हणाय बसला, अशी परिस्थिती आहे. खरं आहे का खोटं आहे बोला? परिस्थिती पार नादाने महाराज, परिस्थिती पार नादाने. फक्त कडक कपडे घालतात, पांढरी केस काळी करतात, मिशा बिशा काढितात, झोपताना भारीतला ब्रँड पिऊन झोपत्यात, बाकी काही नाही. तुमचं काय मत आहे? राजकारणी लोक ध्यानात ठेवा, कार्यकर्ते. आता पहिले तुमचं मार्केट पहिल्यासारखं राहिलं नाही. तुम्ही जरा घरादारा पहा, ही देशाची सेवा राहू द्या. हे लोकांचे बांबू उपटायचे बंद करा. आता गण चाळीस वर्षे खोट्या टोकल्या. आपल्या लोकांनी ऊर फाट्या पोथ्या वाचायच्या, रावणाने सीता पळवली, पळू दे, तुला काय तकलीफ झाली? तुला काय, तुझी पाहुणी होती कधी, तुला काय तकलीफ झाली? अर्धवट पोठ्या नाही वाचायच्या कधी. रावणानं म्हणजे भजने बिजने ध्यानात ठेवा, रावणानं सीता पळवली हे कधी लोकांना सांगू नका, कधी सांगू नका. पण रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं हे दोन चार वेळा सांगा ना. त्यानं मरताना हसणारा भक्त होता दोन चार वेळा, हे सांगा ना. हे सांगायचं नाही जमत का? हे सांगा, सीता पळवली त्यानं, पळू दे. वस्तू उशिरा मिळाली पण वस्तू मला पाप्याचीच काळजी होती, पण वस्तूला नाव ठेवायला जागा नाही. मला तर ना आता मोकळं झाल्यासारखं वाटत. हिच्या घरात बुकती, तिच्या घरात बुकती, हिच्या पशी ए हिच्या पशी बुकती, तिच्या पशी बुकती. ती फक्त भावनेच्या आरी निर्णय घेती. तिला विचारलं ना सून कशी काय, बंदा रुपया काम झाला. मा पप्यावर होते संकट.
सुनबाई आली ना, दोनच गोष्टी करायच्या, डोळ्यानं पाहायचं आणि कानानं ऐकायचं. शानपणा बंद. शानपणा कराल वळकटीन तांब्या, अखंड हरिनाम सप्ताह. सुनबाई आली.
यंदा टमाटेवाल्यांची गालवर आले ना, असं काय करतो तुम्ही? टमाटेवाले नीट बोला ना, पंधरा दिवस झाली.
ते पहिले आहो म्हणायची, आता अरे म्हणत्या. आता या आठवड्यात ती नीट बोलती नाही. <laughs> कोण खात पैशाला म्हणत्या.